मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की हरभऱ्याच्या मुख्य तीन अवस्था असतात, एक फुटवा अवस्था, एक फुलावस्था आणि एक घट्यावस्था. पण यामध्ये आपल्याला विद्राव्य खतं कोणत्या वेळेस वापरायचे आहेत या संदर्भात हा माझा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो मी शेतीमित्र गजानन या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, विद्राव्य खतं आपल्याला तर द्यायचे आहेत, पण विद्राव्य खतं देण्याचा योग्य काळ कोणता आहे, कुठले विद्राव्य खतं आपल्या हरभऱ्याला दिले पाहिजेत. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की सुरुवातीला जर आपल्याला विद्राव्य खतं द्यायचे असेल तर फुटव्या अवस्थेमध्ये कुठलं विद्राव्य खत योग्य राहील, तर त्यापैकी एकोणीस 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 हे खत आपल्या या सुरुवातीच्या फवारणीत अति योग्य विद्राव्य खत हे असणार आहे मित्रांनो. तर याचं प्रमाण आहे पंपाला सत्तर ते ऐंशी ग्रॅम तुम्ही एका पंपासाठी हे घेऊ शकता. आहे तर फुटव्या अवस्थेमध्ये एकोणीस एकोणीसच्या व्यतिरिक्त आपण दुसरं कुठलं विद्राव्य खत वापरू शकतो, तर ॲडव्हान्स पेस्टिसाईड या कंपनीचं फर्टिसिल हे सोळा सोळा बारा या नावानं बाजारामध्ये सहज आपल्याला उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हे लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर याचा देखील आपण दोन टाईपमध्ये याची फवारणी म्हणजे एक ड्रीपद्वारे सुद्धा आपण देऊ शकतो, ड्रिंचिंगमध्ये देऊ शकतो आणि फवारणीमधून जर आपण द्यायचं असल्यास तर याचं प्रमाण आहे पन्नास मिली प्रतिपंप. तर मित्रांनो, यानं काय होईल, यानं एक तर शाकीय वाढ पण चांगली होईल आणि म्हणजे याच याचं वनस्पतिक वाढ आणि वनस्पतिक वाढ आणि प्रजनन अवस्था दोन्ही काळामध्ये हे अतिशय उपयुक्त ठरणारं एक विद्राव्य खत आहे. तर मित्रांनो, हे वातावरण कसंही असलं तरी म्हणजे ताण सहन करण्याची क्षमता, थंडी, ऊन, वारा, तापमान किती कमी जास्त जरी असले तरी हे अतिशय उत्तम असं विद्राव्य खत हे आपल्या पिकासाठी वरदान ठरणार आहे मित्रांनो. तर हे अवश्य तुम्ही याचा वापर करा. याचं प्रमाण देखील मी सांगितलं की पन्नास मिली प्रतिपंप आहे, हे देखील तुम्ही आपल्या या छोट्या अवस्थेमध्ये घेऊ शकता. आणि जर आपल्याला दुबार जर हेच आपल्याला वापरत असेल तर तुम्ही वीस ते पंचवीसाव्या दिवस दिवसानंतर परत दुसरी फवारणी हे फर्टिसिल या नावाचं फर्टिसिल हे घेऊ शकता मित्रांनो. हे झालं फुटव्या अवस्थेमध्ये. तर मित्रांनो, आता दुसरी अवस्था आहे फुलावस्था. तर फुलावस्थामध्ये आपल्याला कुठ कुठले विद्राव्य खत घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, फुलावस्थामध्ये तुम्हाला माहीतच आहे की आपण वापरत आलेलो की झिरो झिरो बावन्न चौतीस हे आपण विद्राव्य खत आपण देऊ शकतो किंवा बारा एकसष्ट झिरो हे देखील विद्राव्य खत आपण फुलावस्थेमध्ये देऊ शकतो. फक्त आपण विद्राव्य खत नाही तर मित्रांनो, जसं की आता फुलावस्था म्हटल्यानंतर आपल्याला बुरशीनाशकाची आवश्यकता असणार आहे, कीटकनाशकाची आवश्यकता असणार आहे, सोबत तुम्ही विद्राव्य खत देखील देणं गरजेचं आहे. तर फुलावस्थेमध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस आणि बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत आपण देऊ शकतो. याचं प्रमाण देखील मित्रांनो सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रतिपंप आहे. आणि तिसरी आणि मुख्य अवस्था आहे मित्रांनो, ती आहे घाटी अवस्थेमध्ये. तर घाटी अवस्थेमध्ये आपल्याला घटक कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाची गरज आहे. सोबत विद्राव्य खत कुठले द्यायचं तर आपल्याला मुख्य म्हणजे आता तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत देणं गरजेचं आहे किंवा तुम्ही झिरो झिरो पन्नास देखील देऊ शकता. मित्रांनो, हे आपल्या उत्पन्न वाढवणारं एक विद्राव्य खत आहे, त्याच्यामुळे तुम्ही या दोन्हीपैकी कुठलेही एक विद्राव्य खत आपण आपल्या या हरभरा पिकावरती करू शकतो मित्रांनो. तर माझे तीन मुद्दे मी तुम्हाला सांगितले की शाकीय अवस्था, फुटावस्था म्हणतो आपण, दुसरी फुलावस्था आणि तिसरी घाट्यावस्थामध्ये कुठकुठले विद्राव्य खत वापरायचे, हे तिन्ही मुद्दे मी तुम्हाला सांगितले आहेत. ते आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.